नाही, आता फक्त आल्याच्या नाही, म्हणजे तिथून आता येऊन एंट्री कुठून जाणार आहे? सो डॉक्टर you are the star. हे कालमर्यादा ठरवून दिलेली आहे, त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास ते महिने पूर्ण होतात. तर राज्य सरकारला, राज्य निवडणूक आयोगाला तशा पद्धतीने तयारी निश्चितपणाने करावीच लागेल. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भातला अंतिम निर्णय दिलेला आहे.
महायुतीमध्ये तुम्ही सुद्धा एक घटक पक्ष आहात, कशा पद्धतीने तयारी असेल राष्ट्रवादीची?
नाही, अजून या संदर्भामध्ये काही चर्चा वरिष्ठ पातळीवरती झाली नाही. महायुती म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा एकत्रितपणाने लढलो. राज्य सरकारसुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या, एकनाथरावच्या नेतृत्वाखाली काम त्या ठिकाणी करत आहे. एकत्रितपणाने आम्ही Maharashtra ची वाटचाल करण्याचा प्रयत्न उद्याच्या कालावधीमध्ये करणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेला अपेक्षित असतील, येतील, त्यावेळेला आम्ही नक्कीच वरिष्ठ पातळीवरती जिल्हा, जिल्हानिहाय, महापालिकानिहाय नेमका आढावा घेऊन त्या संदर्भातला योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
शरद पवार आणि अजित पवार गट या ठिकाणी एकत्र येण्याची चर्चा रंगलेली पाहायला मिळते. Maharashtra त सुद्धा उत्सुकता लागली नेमकं काय होणार म्हणून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता अजित पवार गट नाही आणि पवार साहेबांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाने दिले आहे, त्यामुळे तो मुद्दा त्या ठिकाणी नाही.
बरोबर, सॉरी.
आमच्याकडे अशा पद्धतीचा कुठला प्रस्तावही नाही, वरिष्ठ पातळीवरती या संदर्भामध्ये कुठली चर्चाही त्या ठिकाणी नाही. त्याच्यामुळे आज तरी तशा पद्धतीचा प्रश्न संभवत नाही, उद्भवत नाही.
सर, दुसरीकडे असं की ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा असतानाच आता शिंदेची शिवसेना आणि मनसेची जवळीक देखील वाढू लागल्याची चर्चा आहे आणि शिंदेच्या शिवसेने मनसेला कुठेतरी 100 जागांचा प्रस्ताव महापालिकेसाठी दिल्याची देखील चर्चा आहे. कारण उद्या भाजपने स्वबळाचा नारा लावला तर प्लान बी शिंदेच्या शिवसेनेकडून तयार असल्याची चर्चा सध्या सुरू असलेली पाहायला मिळते.
शिंदेंनी आणि शिवसेनेने काय निर्णय घ्यावा, राज ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा, तो त्यांच्या अखत्यारीतला मुद्दा आहे. त्यामुळे त्या विषयावरती इतक्या प्रीमॅच्युअर्ड भाष्य करणं हे उचित ठरणार नाही, कारण या साऱ्या जर तरच्या बाबी आहेत. राजकारणामध्ये जर तरच्या बाबीवरती प्रतिक्रिया देणं प्रदेशाध्यक्ष म्हणून मला स्वतःला उचित त्या ठिकाणी वाटत नाही. ज्या वेळेला प्रत्यक्षात राजकीय परिस्थिती जाहीर होईल त्यावेळेला त्या संदर्भामध्ये बोलणं उचित राहील.
साहेब, महाविकास आघाडीमधला काँग्रेस घटक पक्ष असं म्हणताय की आपण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळ लढल्या पाहिजेत,
काँग्रेसचा अधिकार आहे. महाविकास आघाडी नाही, एक असं आहे की शेवटी महाविकास आघाडीचे निर्णय, महाविकास आघाडीचे घटक पक्ष, त्यांचे निर्णय त्यांचे त्यांनी करायचे आहेत.
पण याचा फायदा होईल का असं वाटतं का मला?
त्यामुळे त्याचा फायदा तोटा आम्हाला काय त्याच्यातला फारसा फरक पडत नाही. नाहीतरी आता विधानसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून ताकदीने लढले होते, पण अभूतपूर्व यश महायुतीला मिळालं.